T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. फुरसुंगी आणि उरुळी देवाची येथील विकास कामांना निधी मिळावा, मेंटेनन्सच्या कामांना निधी मिळावा यासाठी आज आठव्या दिवशी शांततेच्या मार्गाने कचरा डेपो बंद घंटानाद आंदोलनाला पुणे महानगरपालिका उपायुक्त काटकर साहेब, पुणे महानगरपालिका सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील साहेब, हडपसर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक पांढरे साहेब यांनी भेट घेतली. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून योग्य मार्ग काढण्यात येईल असे उपायुक्त काटकर साहेब यांनी आंदोलकांना आश्वासन दिले. यावेळी धनंजय कामठे, तात्यासाहेब भाडळे पाटील, भगवान भाडळे, माननीय नगरसेवक मारुती आबा तुपे, सूरज बिळे, बाळकृष्ण कामठे, संकेत बर्गे, संदीप परदेशी, दिलीप भाडळे, नंदकुमार बापू हरपळे, संतोष हरपळे, गोरखभाऊ कामठे, दत्तात्रय मस्के, गणेश कांबळे, नागेश मोरे, रमेश कामठे, अतुल हरपळे, तानाजी नावडे, नंदू चव्हाण, श्याम जायभाय, हरिदास कोडक यावेळी उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.